नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभेमध्ये एकीकडे राहुल गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये खंडाजंगी झाली, पण त्याच पडसाद आता विधान परिषदेत पाहायला मिळेल. भाजपाचे आमदार प्रसाद लाड आणि ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यामध्ये जोरदार खडाखडी झाली. तर सभागृहाचे दानवे आणि लाड यांनी एकमेकांना शिव्यागाळ्या केल्या. तर या प्रकरणानंतर कामकाज थांबवण्यात आले. तर राज्याच्या विकासासाठी ज्या विधिमंडळातून निर्णय घेतला जातात त्याच छताखाली आज लोकप्रतिनिधी चक्क शिव्यागाळावर उतरले. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजप नेते प्रसाद लाड यांच्यावर वाद शिव्या यांच्यातला वाद शिव्यागाळापर्यंत गेला. तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेत केलेल्या भाषणाचा मुद्दा आज विधान परिषदेत गाजवला. तर भाजप नेते प्रसाद लाड यांनी केलेल्या टिप्पणीनंतर भाजप दानवेंनी शिव्यागाळ्या केल्यात. त्यानंतर त्यांच्या भाषेत प्रसाद लाड यांनी उत्तर दिले आहे की सभापती महोदया, गंभीर विषय आहे. राहुल गांधी यांचं हिंदुत्व हे हिंसक आहे, हा अतिशय गंभीर बाब आहे. पंतप्रधान मोदी यांनी यावर आक्षेप घेतला. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी येथे हा विषय गांभीर्याने घेतला असेल तर ही छत्रपती संभाजी महाराजांची भूमी आहे, या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. राहुल गांधी यांचा निषेध ठराव आणावा आणावा आणि सुमोटो आणावा अशी आमची मागणी आहे. त्यानंतर सभागृहाचे कामकाज चालू देणार नाही. तर सा भावना तीव्र आणि प्रसाद लाड तुम्ही हात करायचं योग्य आहे नाही. दानवे यांचा मुद्दा जरी लक्षात आला असला तरी जी चर्चा ज्या मुद्द्यावर गेली केल्या गेली आहे, संसदीय कामकाज मंत्री येथे नाही, त्यामुळे एकमेकांचे ठराव मांडण्यासाठी कोणतीही भूमिका नाही. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.